आज एक अत्यंत वाईट दुर्घटना बारामती आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजाचा ठाव घेणारी घडली आणि महाराष्ट्राची जनता काही क्षणातच शोकसागरात बुडाली. कोणाला काय बोलावं हेही कळेना. डोळ्यात अश्रूंचा महापूर उसळला, कारण विमान अपघातात महाराष्ट्रातील जनतेचा दादा गेला होता. विमान अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झालं होतं. महाराष्ट्रात एक दमदार जिगरबाज नेता, कुणाचीही पर्वा न करता आपल्या चकचक विवेक बुद्धीला पटेल तोच निर्णय घेणारा, प्रशासनावर वचक आणि अंकुश ठेवून प्रशासनाला बहुमोल असं मार्गदर्शन करणारा अभ्यासू नेता गेला. गतिमान निर्णय घेऊन प्रशासनाकडून प्रत्यक्ष कारवाई करून घेणारा कर्तृत्ववान नेता गेला. कलावंताचं आश्रयस्थान असणारा असा कलावंत गे नेता गेला. ही घटना सामान्य जनतेला घायाळ करून टाकणारी अशी होती. या बहुआयामी व्यक्तिमत्वानं कायम जनतेच्या हृदयामध्ये अढळ स्थान निर्माण केलं होतं. यावत चंद्र दिवाकरो, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत अजितदादा महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयामध्ये ध्रुव ताऱ्यासारखे आपल्या कार्यकर्तृत्वाने चमकत राहतील. परमेश्वर दादांच्या आत्म्यास सद्गती देवो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मी प्राध्यापक doctor Sanjay Bhagwat, Times of Maharashtra स्टुडिओमधून.